पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला सगळ्या प्रकारच्या ना लोणची बघायला मिळतात आणि शं- अरे कोणी कोणतीही पर्स घ्या, शंभर रुपये आहे. तुम्ही बघू शकता, साईड पर्स आहेत मित्रांनो. तर अं, आणि हे कसे वॉशिंग मशीन कसे आहेत?
एक सौ साठ रुपया, एक सौ साठ रुपये, एक सौ
एकशे साठ. लहान मुलांसाठी शाळेसाठी कंपास पाहिजे असेल ना तर तेही आहेत तीस रुपयाला. प्लॅस्टिकची ग्लास आहेत ती तीस रुपयाला. तसंच तुम्ही तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. येवा कोकण आपलोच असा. आज मी आलोय कल्याणला, चक्की नाक्याजवळ आहे ना मित्रांनो कल्याण महोत्सव सुरू आहे आणि शेवटची तारीख आहे एक जानेवारी. सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्हाला हा महोत्सव चालू भेटणार आहे. खूप सुंदर असे कोकणी मेवाचे स्टॉल वगैरे आपल्याला बघायला मिळणार आहे. तसंच लहान मुलांसाठी बालनगरी, आकाश पाळणे वगैरे बघायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आता आपण सरत्या वर्षाकडे आलेलो आहे आणि दोन हजार पंचवीस आपण स्वागत करणार आहे. दोन हजार पंचवीस तुम्हाला खूप सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याचं जावो. मी अं, तुमचा धन्यवाद का मानतोय, तर आज आपल्या चॅनलला बारा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि हे तुमच्या प्रेमामुळे शक्य आहे. मी अगोदरही बोललेलो आणि आताही हेच सांगतोय की हे चॅनल आपल्या सगळ्यांचं आहे, माझ्या एकट्याचं नसून. मी फक्त मेहनत करतोय, बाकीचं त्याला अं, प्रेम वगैरे तुम्हीच देतात आहेत. आणि बारा हजारचं कुटुंब आता आपलं झालेलं आहे. असंच प्रेम अं, तुमचं पुढेही राहू दे. आणि मला अनेक सबस्क्रायबर वगैरे भेटतात आणि अं, बोलतात की व्हिडिओ वगैरे बघतो तर बरं वाटतं. आणि अनेकांचे कमेंट्स येतात की दादा कॅमेरा हलतो, कॅमेरा ब्लर आहे, आवाज येत नाही. तर अं, मित्रांनो, मलाही माहिती आहे की अं, माझा मोबाईल आहे ना थोडा खराब झालाय, त्याचा कॅमेरा खराब झालाय, तर अं, त्याला खर्च आहे. तर मलाही माहिती आहे की आता आपल्याला अपडेट व्हावं लागणार आहे. तर लवकरच अं, आपण अपडेट होणार आहे. आपण पण एक काहीतरी नवीन वस्तू आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी घेणार आहे. तोही ब्लॉग तुम्हाला नवीन वर्षामध्ये नक्कीच बघायला मिळेल. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, समोर आहे ना तुम्हाला चक्की नाका दिसेल. चक्की नाक्याच्या समोर तुम्हाला कल्याण महोत्सव चालू आहे. त्या गल्लीतून तुम्हाला आत यायचं आहे आणि ते तुम्ही समोर बघू शकता कल्याण पूर्व महोत्सव दोन हजार चोवीस सात डिसेंबरला चालू झालेला आहे. तो एक जानेवारी पर्यंत आहे. तुम्ही टायमिंग बघू शकता, रात्री दहा वाजेपर्यंत आहे. गणू गोपाल मंदिर, चक्की नाका, कल्याण पूर्व इथे तुम्हाला यायचं आहे मित्रांनो. आणि असा काही हा तुम्हाला गेट बघायला मिळेल. तर आता आपण इथून आत जाऊया आणि बघूया आपल्याला या महोत्सवामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्ही आतमध्ये आलात तर तुम्हाला असे तुम्ही इकडे बघ पंचवीस ला एक आणि पन्नास ला दोन कानातले वगैरे बघायला मिळते तुम्हाला. असे अशा प्रकारचे कानातले आहेत, ते तुम्ही बघू शकता. रिंग मध्ये पण आहेत, झुमके वगैरे बघायला मिळते तुम्हाला. पंचवीस ला एक आणि पन्नास ला दोन आहेत. तर इथे नथी पण आहेत. हे कसे आहे?
ओके, तीस ला एक आणि पन्नास ला दोन आहेत. आणि हे काय ब्रेसलेट आहे? ओके, हातामध्ये घालायचं आहे मुलींचं ब्रेसलेट वगैरे. कसं आहे? तीस ला एक, पन्नास ला जोडी. अशा प्रकारे तुम्हाला कानातले वगैरे, नथी वगैरे बघायला मिळतील. इथे तुम्ही आत आलात ना तर इकडे तुम्हाला बिग सेल बघायला मिळेल. तीस रुपयाला कोणतीही वस्तू घ्या, तीस रुपयाला बघायला मिळतील. आणि तुम्ही इकडे घरामध्ये लागणारे जे प्रोडक्ट्स असतात ना, झाडू वगैरे, ते तुम्हाला तीस रुपयाला बघायला मिळतील. तसंच आपण इथे पुढे आलो ना
आम्हाला घ्या तुमच्या.
तर आपण इकडे पिगी बँक वगैरे बघतोय लहान मुलांसाठी, तेही तुम्हाला इथे तीस रुपयाला बघायला मिळतील. तसंच आपण लहान मुलांसाठी प्लेटी वगैरे असतात ना, तेही तुम्हाला इथे तीस रुपयाला बघायला मिळेल. तसंच आपण इथे पुढे आलो ना तर प्लेटी तुम्हाला इथे तीस तीस रुपयाला आहेत, प्लेटी आहेत. तुम्ही इकडे बघू शकतात, अशा प्लेटी आहेत तीस रुपयाला आहे सिंगल पीस, कोणतेही घ्या तीस रुपये आहे. तुम्ही ते बघू शकता, इथे त्यांनी असं लावलेलं आहे एनी प्रोडक्ट तीस रुपयाला. तर तुम्हाला अशा सुपली वगैरे, अं, गाळणी आहे, परत इकडे नायलॉनची रस्सी वगैरे बघायला मिळेल, कपडे सुकत घालण्यासाठी किंवा इतर काही उपयोगासाठी. तरी पुढे तुम्ही आलात तर खूप सारे आपल्याला किचन मध्ये लागणारे प्रोडक्ट्स बघायला मिळतील फक्त तीस रुपयाला. खूप सारे प्रोडक्ट्स आहेत. लहान मुलांसाठी शाळेसाठी कंपास पाहिजे असेल ना तर तेही आहेत तीस रुपयाला, कंपास वगैरे आहे. तसंच पुढे इथे बॉटल आहे, वॉटर बॉटल आहे तीस रुपयाला. इथे आपण टिफिन बॉक्स वगैरे बघितले ना तर हे तीस रुपयाला आहे. अशी ग्लास तुम्हाला बघायला मिळते, प्लॅस्टिकची ग्लास आहेत ती तीस रुपयाला. तसंच तुम्ही इकडे आलात तर एनी प्रोडक्ट एकशे तीस रुपयाला तुम्हाला इथे बघायला मिळेल. हे जे आपण ज्या वस्तू बघितल्या त्या फक्त तीस रुपये आहे. आणि इकडे आपण बघतोय इथून पूर्ण जी रांग आहे ते एकशे तीस रुपयाला आहे. तुम्ही असे प्लॅस्टिकचे डबे बघू शकतात, मोठ्या साईज मध्ये आहे. जर तुम्हाला याच्यामध्ये गहू तांदूळ वगैरे ठेवायचे असतील तर अशा प्रकारचे प्लॅस्टिकचे डबेही तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि ह्याच्यामध्ये साईज आहे छोटी आणि मोठी, कोणतेही घ्या एकशे तीस रुपयाला आहे. तसंच इकडे बास्केट पण आहेत, वेगवेगळ्या प्रकारची बास्केट आहेत, बालडे आहेत. तुम्ही इकडे बघू शकता, बालड्याही तुम्हाला इथे बघायला मिळतील, त्याही एकशे तीस रुपयाला आहे. आणि इकडनं असे बास्केट आहेत छोटी, कांदा बटाटा वगैरे ठेवण्यासाठी, त्याही तुम्हाला तीस रुपये. आणि कुंड्या वगैरे आहेत झाडासाठी. अशा अनेक मग जग वगैरे आहे. सगळे किचन मध्ये लागणारे जे सामान आहेत ते फक्त तुम्हाला इकडे तीस रुपयाला बघायला मिळेल. असं त्यांचं एक छोटंसं तुम्ही इकडे बघू शकता त्यांचा हा सेटअप आहे. इथे पुढे आला तर तुम्हाला छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत बालड्याही बघायला मिळतील. तसे इकडे मोठे आणि छोटे बास्केट पण आहेत. असे विविध प्रकारचे प्लॅस्टिकचे तुम्हाला इकडे वस्तू बघायला मिळतील. तर नक्कीच तुम्ही या स्टॉल इकडे येऊन भेट द्या आणि तुम्ही ते बघू शकता की महिलाही खरेदी करतात आहेत. चला आता आपण पुढच्या स्टॉल वरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला ना खाजा बघायला मिळतोय. कसं आहे खाजा?
साठ रुपये पाव. आणि हा फेटा आहे ना पन्नास रुपयाला. ओके, हा सफेदवाला आहे. हा कसा? पन्नास रुपयाला. ओके, आणि हे काय आहे? अनेक प्रकारचे स्वीट्स बघायला मिळतील तुम्हाला. तर तुम्हाला जर स्वीट्स वगैरे घ्यायचे असेल तर या ताईंचा हा स्टॉल आहे, तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन या ताईंच्या स्टॉलला इकडे भेट देऊ शकतात. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला papad, कुरड्या वगैरे बघायला मिळतात आहेत. कसे आहेत?
इथून आहेत ना साठला एक, शंभरला दोन, कोणते पण दोन घ्या.
ओके, कोणतेही दोन, साठला एक, शंभरला दोन.
हा, इथून चाळीसला एक, शंभरला तीन, कोणते पण तीन घ्या.
हा, ओके ओके, कोणतेही तीन घ्या, चाळीसला एक, शंभरला तीन आहेत.
हा, इथून
ओके, तर तुम्हाला काही papad वगैरे घ्यायचे असतील तर इकडे या मित्राच्या स्टॉलवरती अवेलेबल आहे. तर तुम्हाला काही ऑनलाईन पण देतात?
ऑनलाईन नाही आहे.
ऑनलाईन फक्त इकडे. ओके, ऑनलाईन नाही मित्रांनो, तर तुम्हाला कल्याण महोत्सवला यावं लागेल. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर हाही स्टॉल इकडे उपलब्ध आहे. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपण बघू शकतो टी शर्ट वर आहे ना तुम्हाला पाहिजे ते प्रिंट करून मिळेल. आपण इथे बघतोय. काय प्राइस आहे?
दो सौ रुपये, दो सौ रुपये.
दोनशे रुपये. आणि काय साईज मिळणार?
कोई भी साइज हो चलेगा, दो ही सौ रुपये.
दोनशे रुपये. आणि कस्टमाइज वगैरे असेल तर म्हणजे अपना फोटो रहेगा?
क्या? हाँ, दो सौ रुपये.
दोनशे रुपये. ओके, आणि व्हाईट कलर मध्येच मिळणार?
White colour.
Okay, फक्त व्हाईट कलर मध्ये मिळणार. जर तुम्हाला तुम्हाला कोणाला बर्थडे गिफ्ट वगैरे करायचं असेल किंवा तुमच्या लहान मुलींसाठी किंवा तुम्हाला असा फॅमिली फोटो वगैरे पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना इथे कॉन्टॅक्ट करू शकतात. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला सगळ्या प्रकारच्या ना लोणची बघायला मिळतात आणि शंभर रुपये पाव आहे. तर तुम्ही बघू शकता तिकडे सगळ्या प्रकारचे तुम्हाला लोणचे बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला लोणचे घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला इकडे येऊन भेट द्या. सुंदर अशा वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इकडे लोणचे बघायला मिळतील आणि समोरच त्यांनी मेनू लावलेला आहे लोणच्यांचा, तर तोही तुम्ही तिकडे बघू शकता. तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला येऊन व्हिजिट करा. पण आता आपण पुढे आलेलो आहे आणि दादांकडे ना लेडीज पर्स वगैरे बघायला मिळतील. आपण इथे बघतोय. कसे आहे? शंभर सगळे? अरे कोणी कोणतेही पर्स घ्या, शंभर रुपये आहे. तुम्ही बघू शकता साईड पर्स आहेत मित्रांनो. तर आपल्याला बहिणीला किंवा आईसाठी किंवा वाईफसाठी वगैरे घ्यायचे असेल तर नक्कीच घेऊ शकतात. असं राऊंड शेप मध्ये तुम्हाला इथे बघायला मिळेल. खूप सुंदर असे पर्स आहेत, कोणतेही घ्या शंभर रुपयाला. त्यांनीकडे असा डिस्प्ले लावलेला आहे. खूप सारे व्हरायटीज तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि प्रत्येक कलर मध्ये आहे, वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये तुम्हाला इकडे पर्स बघायला मिळतील. जसं तुम्ही ते खाली बघत बघितलात तर कोणतेही घ्या शंभर रुपयाला बघायला मिळणार आहे कोणत्या याच्यामध्ये. तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉल इकडे येऊन भेट द्या. खूप सुंदर असं आपल्याला पर्सचं कलेक्शन बघायला मिळतं आहे आणि नक्कीच तुम्हाला पर्स घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉलला भेट द्या. याचा हा स्टॉल आहे. चला आता आपण पुढे आलेलो आहे आणि लहान मुलांचे भातुकलीच्या भांडे आपल्याला बघायला मिळतात आहे. तुम्ही इकडे बघू शकता भातुकलीचा सेट वगैरे आहे. कसं आहे?
पाँच पाँच रुपए, दस रुपए का झाड़ू है, दस का गिलास है.
पाच पाच रुपये, दहा रुपयाचे ग्लास आहेत. ओके
ये कुकर से लेके हंडा कल ये सब तीस रुपये का एक वस्तु.
तीस रुपयाचे एक आहे.
हाँ एक.
ओके, कोणतेही घ्या. या कुकर पासून तुम्ही बघितला तर तीस रुपयाला एक आहे. इकडे आपण छोटे अं, डब्बे वगैरे बघू शकतो. हे कसे आहेत कबाड?
एक सौ अस्सी, दो सौ दस,
हा हा ओके. आणि हा मोठा तीनशे वीस.
तीन सौ बीस, एक सौ साठ,
आणि हे कसे वॉशिंग मशीन कसे आहेत?
एक सौ साठ रुपया, एक सौ साठ रुपया, एक सौ तीस,
एकशे साठ. ओके, तर खूप सुंदर अशा आपण इकडे भातुकलीच्या खेळणी बघतो आहे. हे कसे आहे कोलपटणा?
पचास रुपये.
पन्नास रुपयाला कोलपटणा वगैरे आहे मित्रांनो. तर तुम्हाला लहान अ, मुलीसाठी घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही इकडे भातुकलीचा हा सेट घेऊ शकतात. खूप सुंदर अशा प्रकारचे भातुकली आपण बघतोय आणि सगळे छोटे छोटे बघून आहे ना ही खेळणी अ, लहानपणीची नक्कीच तुम्हाला ही आठवण होईल. तर आपल्या मुलांसाठी जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही या दादांच्या स्टॉलला भेट द्या. तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहे.
त्याच्या टाळ्या होऊन जाऊ देवा या राऊंडची खासा
इकडे ना तुम्हाला बालनगरी बघायला मिळेल. लहान मुलांसाठी इकडे बालनगरी आहे.
या रानासाठी खास प्रेक्षकांना बक्षीस आलेले आहे.
इकडे बघू शकता सगळ्या प्रकारचे तुम्हाला इकडे अं, पाळणे वगैरे बघायला मिळते.
जैनुद्दीन खान यांनी शंभर रुपये या लावणीसाठी बक्षीस दिलेलं आहे.
लहान मुलांसाठी तुम्हाला इथे पाळणे वगैरे बघायला मिळेल.
सर्वांनी टाळ्या होऊन जाऊ द्या जैनुद्दीन खानसाठी.
प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इकडे
असाच
अं, पाळणे वगैरे बघायला मिळतील. खूप सुंदर असे टोरा टोरा वगैरे सगळ्या प्रकारचे टोरा टोरा वगैरे बघायला मिळतील.
ही लावणी इतकी.
तर इकडे आपण बघितलं ना सगळ्या प्रकारचे गेम्स वगैरे बघायला मिळतील. तुम्ही इकडे बघू शकता सगळ्या प्रकारचे गेम्सही आहेत तिथे. तर तुम्ही तुमच्या लहान मुलांना घेऊन येऊ शकता येत असाल तर नक्कीच तुम्ही इकडे बघू शकता. शंभरला तीन बॉल आणि चाळीस रुपयाला एक बॉल. हे ग्लास पाडायचे आहेत. हा असा तुम्हाला बॉल मिळेल आणि ह्याच्यामधलं कोणतंही गिफ्ट तुम्हाला इथे मिळू शकतं. तर तुमचे हे अं, पाच ग्लास पडल्यावर. तसंच इकडे पुढे तुम्ही बघितलात की इकडेही खूप सुंदर असा गेम आहे आणि हा गेम कधी अं, मी तर खेळलो आहे पण मला तर कधी लागला नाही. आणि इकडे जे नंबर्स आहेत ते नंबर जर ह्याच्यावरती आले तर तुम्हाला ह्याच्यामधलं कोणतंही गिफ्ट बघायला मिळेल. पुढे आला तर तुम्हाला इकडे लहान मुलांसाठी सुपर फास्ट ड्रॅगन ट्रेन बघायला मिळेल. तर ड्रॅगन ट्रेन वगैरे पण आहे. असा मोठा ह्याच्यामध्ये आपण इकडे आकाश पाळणा बघतोय. आकाश पाळणा टोरा टोराही बघायला मिळेल तुम्हाला इकडे. तर नक्कीच इकडे गेम्स वगैरे बघायला मिळते. तर लहान मुलांना किंवा फॅमिली सोबत येत असाल तर नक्कीच या आणि या महोत्सवाचा आनंद घ्या. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.